अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील माणगाव ग्रामपंचायतीचा एक कौतुकास्पद उपक्रम. गेल्या 5 वर्षापासून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर गावातील सर्व दिव्यांग बांधवांना आर्थिक सहाय्य देत दिवाळीची अनोखी भेट दिली जाते आहे. शासनाच्या तरतुदीनुसार ग्रामपंचायतीचा घरफाळा निधीतील 5% सहाय्यता निधी यासाठी वापरला जातो.
ग्रामपंचायतीच्या वतीने आर्थिक वर्षात जमा होणाऱ्या एकूण घरफाळा रकमेवर 5% सहायता निधी सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना समान विभागून दिला जावा अशी तरतूद शासनाने केली आहे. हा निधी दिव्यांगांना सर्वसाधारणपणे मार्च किंवा एप्रिल महिन्यात वाटप केला जातो, तर काही ठिकाणी हा लाभ सवडीनुसार दिला जातो. मात्र माणगाव तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीने गेल्या 5 वर्षापासून हा निधी दिवाळीलाच वितरित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला होता. त्यानुसार मासिक मीटिंगमध्ये ठराव करून मागील 5 वर्षापासून दिव्यांग बांधवांना दिवाळीची ही अनोखी भेट माणगाव ग्रामपंचायत देत असते. गावातील सर्व दिव्यांग बांधवांनी या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त करत असा सकारात्मक निर्णय घेतल्याबद्दल ग्रामपंचायत प्रशासनाचे दिव्यांग बांधवांच्या वतीने कौतुक केले जात आहे. याबाबतची माहिती सरपंच डॉक्टर राजू मगदूम यांनी दिली. यावेळी उपसरपंच विद्या जोग व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते एकूण 81 दिव्यांग बांधवांना प्रत्येकी 3000 रुपये प्रमाणे असे एकूण 2,43,000 रुपयांचे वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी कविता बाबर, ग्रामपंचायत सदस्य अभिजित घोरपडे, अख्तर हुसेन भालदार, नितीन कांबळे, अमरसिंह उपाध्ये, प्रकाश पाटील, रमीजा जमादार, वसुधा बन्ने, गीतांजली उपाध्ये, संघमित्रा मानगावकर, संध्याराणी जाधव, स्वप्नीला माने, सुनीता मगदूम, सुधाराणी पाटील यांच्यासह दिव्यांग बांधव उपस्थित होते.
चालू वर्षी दिवाळीनिमित्त माणगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं आपल्या माणगाव गावातील दिव्यांग बंधूंची दिवाळी गोड व्हावी या निमित्ताने गावातील UID number असणारे 80 दिव्यांग बांधवांना प्रत्येकी 3000 रुपयेप्रमाणे या ठिकाणी 5% दिव्यांग अनुदान देण्याचा निर्णय ग्रामपंचायतीच्या 26 परवा झालेल्या मासिक मीटिंगमध्ये घेण्यात आला आणि त्यानुसार आज गावातील 80 दिव्यांग बांधवांना 3000 रुपयाच्या चेकचं वितरण या ठिकाणी करण्यात आलं. इथून पुढच्या काळात सुद्धा जास्तीत जास्त रक्कम ही दिव्यांग बांधवांना त्यांच्या खात्यावरती देऊन दिव्यांग बांधवांना एक ग्रामपंचायतीचा व गावचा हातभार लागावा या हेतूने इथून पुढं ग्रामपंचायत सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ कार्यरत राहतील आणि दिव्यांग बांधवांच्या पाठीशी ठामपणे राहून त्यांना भविष्यात जी लागेल ती मदत या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात येईल.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24 सदैव तत्पर.